मित्रांनो मासा लागला आहे, चांगली साईज आहे, मला वाटतं दांडोशी आहे. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळी सकाळी स्वागत आहे. 6 वाजून झाली 4 मिनिटं आणि आपण आलो एका भन्नाट स्पॉटला फिशिंग करायला. तर खूप लांब आलोय, 5 वाजता निघालोय घरून, तासभर रनिंग करून आलोय. अँगलर मंडळी आमची, दिप्या इकडं, रोशन आहे, तर तिघजण आलोत. भन्नाट फिशिंग करायची आहे, फक्त भन्नाट मासो लागो को. तर हे बघा, उजाडलं पण लगेच सेटअप लावता लावता.
नाही झाला.
हा आपला सेटअप आहे, हा दिप्याकडे आहे. हो लकी सेटअप आहे हा. एका मासो लागता मेलाय. हो सेटअप खराब झालो म्हटलंच ना तरी मासो पटापट लागता एका. आज त्याचा लक फेल घालवतोय, पहिलोच मासो मी काढतोय दिप्या.
हो, तो मासा आम्हीच काढता होता.
तर इकडे झिम्यांची शेड लावली आहे दिप्याने, माझ्याकडे उजोची शेड आहे ही, आणि ह्याच्याकडे कर्ली टेल शेड आहे लुकानाची. तर रबर शेडच लावले तिघांनी पण. आ जाओ बॉस, इथे जाऊया कोपऱ्यात. इथे एक इथे मार कोणीतरी, हे बघ इथे किंवा इथे मार एकान. ह्या कोपऱ्यात जाऊया आणि पुढे मारूया, बघूया. तर पाण्याची कंडिशन ना खास नाही, गडूळ पाणी आहे, गडूळ. ते बघूया, क्लिअर पाणी असताना लगेच मासा भेटला असता इथे. खडप चांगला आहे, स्पॉट मस्त आहे, मासे असतात इकडे. मित्रांनो लागलाय मासा पहिला, गडूळ गडूळ पाणी म्हणून. बघूया आता काय आहे. लागला एक छोटा काहीतरी, जास्त जोर लावत नाही आहे. तांबोशी बिंबोशी असेल की नाही तर कोकर असेल छोटासा, पण छोटा आहे, छोटा आहे. काय आहे काय, दणके मारते असं वाटतं तांबोशी आहे. काय आहे काय? ओ हो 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 हो, फिंगर मार्क आहे, चांगल्या साईजचा आहे, चांगल्या साईजचा आहे. फिंगर मार्क आहे चांगल्या साईजचा. हा बघा, वेगळावाला फिंगर मार्क आहे रे.
इकडे पाणी चांगलं आहे रे तसं जरासा.
हा साधारण इकडे हे आहे क्लिअर पाणी. आणि पहिल्यांदाच पकडला असला मासा, म्हणजे नवीन पेशी परत एक नावावर ऍड झाली. <laughs>
मारा मारा इथे मार.
भारी आहे ना मासा,
या एकदम हे कडक दिसता का ते बघ कलर.
कलर बिलर बघा ना, मस्त एक नंबर. फिंगर मार्क आहे पण जरा वेगळा आहे. तर हा बघा असा विषय चालला होता माझा इथे बसून. पाणी ना खराब आहे मित्रांनो, खूप खराब आहे, म्हणजे गडूळ पाणी आहे इकडे. साधारण साधारण हाय साधारण क्लिअर. माशाक साधारण लूर तरी दिसतो का हो की नाही दिप्या? तर हा बघा हा स्पॉट आहे, तर खूप भारी स्पॉट आहे, पण पाणी ना क्लिअर पाहिजे. मासे लागतील इथे भारी. ह्याच्यामध्ये सगळं मोठं मोठं खडप आहे, तर इकडे तांबूशी बिंबूशी लागली असती, पण पाणी क्लिअर नाही ना, त्याच्यामुळे दगड पण कळत नाही तिथे दगड कुठे आहेत काय आहेत, लूर सगळे हरवून जातील. हा दगड बघा एकच नंबर वाटतोय, खतरनाक. आणि डबकी भारी आहेत ना दिप्या, मस्त आहेत एक नंबर. हा डबक्यात ना मासे पण असतात ना दिप्या मोठे मोठे. हा बघ, बघितलंस?
मग हे
आपला एकमेव मासा भेटलेला, तो घेऊन जाऊया. हळू रे बाबा हळू, फडफड होतो तेव्हा फडफडलंच नाही, आणि आत्ता फडफडून तू काय दुनिया उलटी करणारस. मस्त मासा सापडला, मी खुश झालो मित्रांनो, नवीन मासा सापडला. अरे बाबा. तर मित्रांनो ना वाजले 7 वाजून 10 मिनिटं झालीत. तर आता ना दिप्या आणि मी प्लॅनिंग केलाय स्पॉट चेंज करण्याचा. तिकडे जाऊया आपल्या त्या स्पॉटला, तिकडे पाणी क्लिअर असतं साधारण, तिकडे बघूया. चला मित्रांनो, आपल्या जुन्या स्पॉटला आलोय. इकडे 2-3 वेळा आलो होतो आपण. तर समोर फिडिंग तर दिसतंय पण लांब दिसते आउटसाईडला बाहेर. हा आंबा भेटलाय बघा, रायवळ येता येता. या वर्षीचा पहिलाच रायवळ आंबा आहे. रायवळ आंबा अजून पण खाल्ला नाही आहे. दिप्या गोड तरी आहे, टेस्टी आंबा आहे रे. नादच नाही. चला पटकन, टाइम नाही आपल्याकडे. तर ही मंडळी इकडे फिशिंग करू देत, आपण पुढे कोपऱ्यात जाऊया. आणि कोकरची फिडिंग खतरनाक आहे, पण इकडे मध्ये आहे ती बघा, आतमध्ये आहे. तर इकडून फिशिंग करूया आपण. कातळ बुळबुळीत आहे, सावकाश.
सुटला मासा मित्रांनो, सुटला. मित्रांनो 9:45 झालेत आणि उन्हात भाजोक झाला नुसताच. तर ही आपली गँग. तर फिडिंग खतरनाक होते आणि जवळ होती, अक्षरशः फिडिंगमध्ये मारला ना तरी लूर पकडत नव्हता. रबर ट्राय केले, हार्ड लूर ट्राय केला, जिग प्लेट मारली, जिग प्लेटला एकदा पकडला होता फक्त, पण हुक नाही झाला मासा, छोटी जिग प्लेट होती. पॉपर ट्राय केला, पॉपरला पण पकडत नव्हता फिडिंगमध्ये मासा. फिडिंग तर खूप होती पण पॉपरला पण पकडत नव्हता मासा. एका कोकरने पकडला होता पण जिगेडला ना आपल्या टॉक नव्हतं एकदम शार्प असं, हुक नाही झाला मासा चांगला. तर हा बघा रोशनकडे बघताय, हा फिंगर मार्क आहे, चांगली साईज आहे मस्तपैकी. एकच भेटलो तो पण दुसऱ्या स्पॉटला तिकडं. ह्या दोघांनी काय लागलाच नाही. एकने आता मी ठेवूनच जातो इथंच, मासो घेते आणि चलत येऊ दे घरी. तर दिप्याने बांधले पिशवी. तर चला घरी जाऊया. मित्रांनो 6:15 झालेत सकाळचे आणि आपण आलोय खाडीवरती फिशिंगसाठी. त्या दिवशी आपले 2 जिताळे सुटलेले, तर बोललो आज ट्राय करूया. आणि तांबोशी तर खूपच कमी आहे, तांबोशी तर लागत नाही, क्वचित एखादा छोटं पिल्लू लागलं तर. तांबोशी आता अशा नाही आहेत, बघूया आज आल्या काही वरती. तर आता अजून पण 2-4 दिवस टाईम पण भेटणार नाही फिशिंगसाठी. पूजा वगैरे आहेत, वाडीत पूजा असते, गावची पूजा असते, गावची पूजा उद्या असेल, त्याच्यामुळे आता पण थोडा वेळ जरा फिशिंग करतो आणि नंतर मग जातो घरी मी पण. तर पाणी आहे बघा खाली चाललं आहे, पण एकदम शांत वाटतंय मस्तपैकी. हा असा सकाळचा नजारा खाडीवरती एकदम भारी वाटतं आल्यावरती. सूर्य अजून वरती आला नाही आहे, पण कसलं वाटतंय बघा खतरनाक. पक्ष्यांचे आवाज पण येतात खूप सारे, लांब लांब दूर दूर कोकिळा ओरडते. तर चला लगेच सेटअप लावतो आणि बघूया मारून कास्ट साधारण 1-1.5 तास काय लागतंय का. 1-1.5 तास म्हटलात ना तरी 2-3 तास आरामात निघून जातील माझे, पण एवढा वेळ थांबायचा नाही आहे आपल्याला. <laughs> बघूया आता. हा आपला मेजर क्राफ्टचा इंद्रा आणि ही आज मशीन लावली दुसरी दुकानाची कोमोडो आहे. सध्या तरी झेम्यांची शेड ट्राय करूया व्हाईटवाली. तर विडलेस हुक आहे लावलेला त्याला आणि खालती अँकर पण टाकला आहे, हो बघा रबर हुक, म्हणजे मासा सुटायचा चान्स तरी कमी असेल. आणि ना खाली जाऊन मारूया, कारण इथून मासा लागला, इथून जिताडा लागला की रॉड आपल्याला खाली ठेवता येत नाही, त्याच्यामुळे खाली जाऊनच मारूया काय मारायचं ते. एक नंबर असा कास्ट झाला आहे.
<laughs> जिताडा मारून गेला तर मी फास्ट लूर ओढत होतो, अटकेल म्हणून. मित्रांनो मासा लागला आहे, चांगली साईज आहे, मला वाटतं दांडोशी आहे. बघूया आता काय, नाही तर काना येसू शकते. पळते म्हणजे दांडोशी आहे एवढी, पण साईज चांगली असेल. खाली टीप ठेवूया. नाही नाही, का हे दांडोशी आहे, दांडोशी आहे, दांडोशी एवढी पळते म्हणजे दांडोशी आहे, पण चांगली साईज आहे. मित्रांनो तांबोसा आहे मोठा, हा बघा कसला खतरनाक साईज आहे. हे बाबा बाबा बाबा, आई शपथ, बिग साईज तांबोशी. पहिल्यांदाच एवढी मोठी तांबोशी लागली इकडे. खतरनाक साईज आहे, खतरनाक. मी बोललो एवढी पळते का नाही, नाही तर दांडोशी असेल. ही बघा कसली साईज मस्त आहे एकदम, 1.5 किलोच्या वरती असेल आरामात, जवळजवळ 1.5 किलो होईल वाटतं. तरी घरी गेल्यावरती वेट करूच. मॅक्सिमम 1200-1300 ग्राम तरी होईलच होईल. बिग साईज आहे एकदम मस्तपैकी. तर एवढी पळत होती ना, मला वाटलं दांडोशी असेल किंवा काने असेल, तर ही निघाली तांबोशी, मोठ्या साईजची एकदम चांगली. डोळे बघा कसले आहेत खतरनाक. तर इकडे ना एवढा मोठा तांबोसा लागला नव्हता ह्या साईडला, आणि आत्ताशी एवढी मोठी तांबोशी कुठेच लागली नव्हती. तर आज मस्तपैकी कॅच झाला आहे, एक नंबर असा बिग साईज तांबोशी. तर ह्या रबर शेडला लागली, हा उजोचा रबर शेड आहे. तर थोडंसं पाणी गडूळ झालं होतं ना, सो हा मारला कलरवाला ब्राईटवाला. आणि जिगेड आहे कास्ट अँड कॅचचा हुकारा जिगेड. तर 20 ग्रॅमचा जिगेड आहे हा कास्ट अँड कॅचचा हुकारा, आणि बऱ्याच साईजमध्ये अवेलेबल असतात. आणि कमी पैशामध्ये एकदम मशीन मस्त आहे, मासा पण हँडल भारी होतो याच्यावरती. तर आत्ताच बघितलं आपण, झालं आता आपलं काम झालं आहे. आता साधारण 15-20 मिनटं कस्टमर आहे आणि घरी जाऊया, कारण आपल्याला काम आहेत, मंदिरात जायचं आहे. तर इकडून जेट्टीवरून कास्ट करूया. वाजले जास्त नाहीत, 7:45 झालेत. आणि ऊन बघा 7:45लाच किती आले, भाजायला होतंय, खूप लवकर ऊन येतं. हा बघा सूर्य कुठे गेला बघा 8 वाजताच.
माशांची ॲक्टिव्हिटी आहे थोडीफार. लागला लागला मित्रांनो, लागला. शट शट, का नाही असणार आहे, जाणार आहे जाणार आहे. शट, नाही नाही सुटली नाही मित्रांनो, खाली जातो थांबा. शट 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 शट, हाय आहे आहे, जित्ताड आहे. तर वरून लागलेला गेला असता, उडी मारली होती. बघूया आता, सुटायला नको, सुटू नको रे बाबा. खाली उतरलोय. तर कसं माहिती आहे, वरून कास्ट केला ना तर रॉड खाली ठेवता येत नाही टीप रॉडची. तर आता कसं माहिती आहे, आता उडायला द्यायला नको. किधर आहे बच्चा, अरे रे रे रे, सुटला बघा कुठे येऊन. शट यार, काय फालतूगिरी आहे. एवढी काळजी घेऊन पण सुटला बघा मासा. <laughs> तर मित्रांनो 8 वाजलेत आणि फिशिंग थांबवली आता. तर जिताड्याचं एक पिल्लू लागलेलं आताच आणि ते एकदम पुढ्यात येऊन सुटलं. तर ही एक तांबूशी लागली आहे मस्तपैकी. तर 1.5 किलोच्या आसपास असेल, जवळजवळ 1200 ग्रॅम असेलच असेल. तर ह्या स्पॉटला पहिल्यांदाच एवढी मोठी तांबूशी लागली, नाही तर छोट्या लागतात साधारण 0.75 किलोच्या आसपास. तर ही एक मस्तपैकी तांबूशी लागली, चांगला पीस आहे. तर डोळे बघताय कसले आहेत बघा, खतरनाक. तर 8 वाजले, म्हणजे जवळजवळ आपण 1.5 तास साधारण कास्टिंग केली. 6:15 6:30 आलेलो आपण, 1.5 तास कास्टिंग केली. ही आमची मंडळी उठवून उठवून मासो दाखवतात. <laughs> तर वेट बघूया किती आहे. हा बघा, 1 किलो 435 ग्रॅम झाला आहे. तर मस्त साईज आहे, एकदम भारी. माझा हात केवढा आहे बघा, आणि जवळजवळ कोपरापर्यंत आहे. शेपटीपासून पकडलं ना तर कोपरापर्यंत आहे. तर इकडे बघताय तांबूशी कापली आणि किती पीस पडले बघा, एकदम बरीच मच्छी पडली आहे मस्तपैकी. तर ही आता होणार फ्राय, फ्राय होणार ना, फ्राय होणार. तर आमची मंडळी आहे ना तशी फ्राय खाते, कालवणातली खाते, कसली पण खाते, ऐकत नाही ती. आता जरा पावर आली, मग अशी झोपेतनं उठलेले होते.
माझा कुठे गेला?
काय मासा हा, काय मासा गेला ना परातीत.
आबो तुझा इथं.
असंच फिशिंगला गेलेलो, बोललो साधारण तास 1.5 तास कास्टिंग करूया आणि घरी येऊया. तेवढ्यातच मस्तपैकी एक मासा लागला. तर आता हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.